राम राम मंडळी, क्रीडालक्ष समूहात मी पैलवान रमेश थोरात आपले सहर्ष स्वागत करतो. कुस्ती क्षेत्रातील आनंद वार्ता. बोरगाव गावचे सुपुत्र, एक उच्च विद्याभूषित, सेट परीक्षा पास असलेला पैलवान, कामगार केसरी माननीय प्राध्यापक नितीन वसंतराव शिंदे सर यांची सांगली शहर जिल्हा तालीम संघ सांगलीच्या उपाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्यांचे प्रथमतः हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्राध्यापक पैलवान नितीन शिंदे सर यांनी अनेक वर्षे लाल मातीची सेवा केली आहे. एक चांगला पैलवान, एक चांगला NIS कुस्ती कोच, एक चांगला राष्ट्रीय कुस्तीपंच, एक चांगला कुस्ती मार्गदर्शक म्हणून त्यांची सबंध महाराष्ट्रभरच नव्हे तर पूर्ण भारतभर ओळख आहे. प्राध्यापक पैलवान नितीन शिंदे सर अनेक वेळा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पंच म्हणून ओपन गटात कार्यरत राहिले आहेत. तसेच त्यांनी अनेक वेळा त्रिमूर्ती केसरी स्पर्धा, त्याचबरोबर शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या आहेत. त्यांनी अनेक राष्ट्रीय स्तरावरती खेळाडू देखील तयार केलेले आहेत. दिनांक 31/8/2024 रोजी सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. त्यांच्या हातून लाल मातीची सेवा अशीच घडत राहोत ह्याच त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. पुनश्च एकदा क्रीडालक्ष परिवाराकडून त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.